रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण बघतो आहोत आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला श्रीक्षेत्र आळंदी या ठिकाणी असलेली जी काही परिस्थिती आहे, इंद्रायणी नदी आहे आणि त्याचबरोबर आलेले भावी भक्त या सर्वांचा आढावा आपण यामधून घेत आहोत. तर इंद्रायणी नदीमध्ये सध्याच्या घडीला अशा पद्धतीनं पाण्याचा विसर्ग हा होत आहे. काही ठिकाणी इंद्रायणी नदी फेसाळलेली देखील आहे, इथे फेस सुद्धा जमा झालेला आहे. तर आपण आता पुढे पुढे कशा पद्धतीने यात्रेचं स्वरूप झालेलं आहे आपण बघूयात.
धीर राहा, धीर धरा.
या ठिकाणी विश्वशांती केंद्रावरती प्रवचन अशा पद्धतीची सेवा चालू आहे.
ईश्वर तुमची परीक्षा घेतोय, तुमच्यात असलेली आत्मसुप्त शक्ती तो जागृत करतोय. आणि म्हणून तुम्ही संकटाच्या वेळेला, दुःखाच्या वेळेला दुःख करत बसू नका, मन ढळू देऊ नका. तुम्ही तुमचं जीवन असंच चालत राहू द्या, कारण ही सुखदुःख जी असतात ते हिवाळा पावसाळ्याप्रमाणे येतात आणि जातात. सगळ्या म्हणजे राम रामदास स्वामींनी सुद्धा म्हणलेलं आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मनातूच शोधून काय आहे, मनात वाचिले पूर्व संचित केले तयासारखे भोगणे म्हणून आपण जेव्हा नमस्कार करतो तेव्हा त्याच देवत्व येत, दगडा देवत्व येत नाहीये, पण तुमच्या देवत्व येत.
माऊलीच्या दर्शनाकरता ही रांग लागलेली आहे त्या पुलावरून.
तुम्ही दगडाच्या जवळ जाऊन देवाच्या जवळ जाता. एखाद्या मंदिरात तुम्ही जेव्हा पाया पडता तेव्हा देव मोठा होत नाही, देव हा मोठाच असतो, पण आपण मोठे होतो त्याच्यामुळे. तर ही हे श्रद्धेचं सांगितलं. नंतर सांगितलं की निर्ममो निर्म अहंकारा सा शांती अधिगच्छती. मम निर्मम राहा, माझं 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 म्हणू नका. हे जे काय आहे ते ईश्वराचं आहे. आपल्याला एका ॲग्रीमेंटवर इथं पाठवलेलं आहे या पृथ्वी तलावर कर्तव्य करण्यासाठी. त्या ॲग्रीमेंटची ओरिजिनल कॉपी फक्त परमात्म्याकडे असते, त्याची झेरॉक्स कॉपी आपल्याकडे नसते. आणि मग वर प्रश्न विचारले जातात, अरे तुला मी कशासाठी पाठवतो, पण हे तू काय करून आलास? म्हणून आपल्या सद्विचारांनी आपल्या म्हणजे सर्व समाजाच्या हिताचे विचार मनात ठेवा आणि या सद्विचारांच्या बळावर आपला तुमचा म्हणजे चारित्र्याचा निमना निर्माण करा. बोलायची संधी दिली सरांनी, त्याबद्दल मी आभार मानतो. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद जोशी सर. विश्वशांती केंद्राच्या अनेक कार्यामध्ये आपल्यासारखी रत्न
आपल्या सोबत आहेत एक वारकरी जे की कर्नाटक या राज्यातून आलेले आहेत. त्यांना मराठी फारशी समजत नाहीये, पण गेल्या अनेक वर्षापासून ते वारी करतात. आपण जाणून घेऊया त्यांच्याबद्दल. आ, कितने साल से आते हैं आप वारी के लिए?
ಎಷ್ಟು ವರ್ಷದಿಂದ ಬರಾಕ್ ಕುಂತೀರಿ?
पंधरा पंधरा साल से.
ಇಪ್ಪತ್ತು ವರ್ಷ.
तो तर ते सांगतात पंधरा वर्षापासून आम्ही ही वारी करतो. तर अ, वारीमध्ये तुम्हाला आलेला वेगळा अनुभव काय, एखादा अनुभव सांगता का?
ಅನುಭವ ಏನೇನೈತಿ ನಿಮ್ಗ ಹೇಳ್ರಿ.
ನಿಮಗೆ
ವಾ ವಾರಕರಿದು
ಅನುಭವ ఏమేమైంది ఈ వారకరిది ఏం తెలుసు చెప్పు.
ಚಪಾತಿ నీకు ఏం తెలుస్తుంది?
ಗುರು ಧ್ಯಾನ, ಗುರು ಬ್ರಹ್ಮ, ಗುರು ಜ್ಞಾನೇಶ್ವರ ತುಕಾರಾಮ್ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಒಳ್ಳೆಯದಾಗಿ.
ಕನ್ನಡ.
क्या कहा है उन्होंने?
ಗುರು ಕೃಪಾ,
ಗುರು ಕೃಪಾ,
हा, तो तर
ಸಂತ ಕೃಪಾ.
ಸಂತ ಕೃಪಾ.
माऊलीची कृपा झाल्यामुळे एवढे वर्ष आम्ही येऊ शकतोय, येतोय, अशा पद्धतीची त्यांची भावना आहे. आ, अब क्या मांगना चाहेंगे माऊली को?
మావులికి జ్ఞానేశ్వర మహారాజ్.
ಜ್ಞಾನೇಶ್ವರ ಮಾವುಲಿಗೆ ಏನಂತೀರಿ?
ಮಾವುಲಿ ಜ್ಞಾನೇಶ್ವರ
జ్ఞానేశ్వర మహారాజ్.
ಜ್ಞಾನೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ.
ಮಹಾರಾಜ್, ಜ್ಞಾನೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ್.
ये साल ये साल क्या मांगना चाहेंगे?
ఏమంటారు?
ये साल में क्या भक्ति में क्या मांगना चाहेंगे?
ఇప్పుడు వచ్చి ఏం అడుక్కుంటావు? ఏం అడిగినావు వరము?
ಎಲ್ಲರದು ಮಂಚ ಸಬ್ಬಲೋಕ
సబ్లో
ಆತ ವಿಶ್ವಾಸ
ಆತ್ ವಿಶ್ವಾಸ ಎಲ್ಲರಿಗೆ ಲೋಕ ಒಡೆಯಾಗಿ ಎಲ್ಲರ ಭಕ್ತಾದಿಗಳಿಗೆ ಚಲೋದಾಗಲಿ, ಒಳ್ಳೇದಾಗಲಿ.
ಒಳ್ಳೇದಾಗ್ಲಿ.
क्या?
ಸಂತರ ಸೇವೆ ಮಾಡಂಗ,
ಸಂತ ಸಂತರ ಸೇವಾ ಮಾಡಿ
ಸಂತರ ಸೇವೆ ಮಾಡುವಂಗ ಆಶೀರ್ವಾದ ಸಿಗಲಿ.
ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಬೇಡ್ಕೊಂಡು.
संत सेवा आणि सर्व लोकांच्या इच्छा पूर्ण कराव्या अशा पद्धतीची मागणी त्यांनी म- संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीकडे केलेले आहे. त्यांचं खूप खूप धन्यवाद. त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे वारकरी, इतर वारकरी पण आहेत. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
ಜೈ ಜೈ.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.